नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादश हिंद केसरी कोहिनूर बकासूरच्या भेटीला. निमित्तही तसंच खास आहे. सलग 2 दिवस पळून 2 गुलाल, पहिल्या दिवशी 6वा क्रमांक आणि दुसऱ्या दिवशी प्रथम क्रमांक. त्यामुळे आपण मामांशी थोडीशी मुलाखत घेणार आहोत. मामा, कालचं जे मैदान झालं विक्रमादित्य केसरी, त्यामध्ये बकासुर प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. तर ते नियोजन कसं काय ठरलं होतं?
ते नियोजन अचानक ठरलं होतं आपलं. 7 तारखेचं झालं होतं. 7 तारीख तर नियोजन 9-10 तारखेचं अचानक ठरलं होतं आपलं.
आणि पायरा कसं काय, म्हणजे कसं काय ठरलं?
पायरा रातचा 10 वाजता या टायमाला पायरा झाला होता आमचा.
हां, कारण त्याच्या आदल्या दिवशी मी पण गोट्यावरती होतो, तर तुम्ही म्हटले की तितके त्याचं काय अजून नियोजन वगैरे फिक्स नाही आहे, मोहिल शेठ यांच्याशी बोलून मग ते ठरवणार होते. आणि गाडी कशी पळाली?
गाडी चांगलीच पळाली काल.
आणि ड्रायव्हिंग कोणी केलं?
अमर ड्रायव्हर.
आणि हल्ली एक असा आपण बऱ्याचदा पाहतो की पहिलं बकासूरच्या गाडीवर एखादा ड्रायव्हर असा फिक्स असायचा, पण हल्ली आपण अनेक वेळा पाहिले की नव्या नव्या ड्रायव्हर्सला पण तुम्ही संधी देता, त्याविषयी काय?
नाही, आता कसं होतं, बकासूरच्या काय सांगायलाच पाहिजे असतं आणि गाडी बी सांगायला, त्याच्यामुळे आता नवीन नवीन सगळे ड्रायव्हर दिसतात आपल्या गाडीवर.
आणि आज जसं शोलेमध्ये जय आणि वीरूची जोडी होती, तसं तुम्ही आणि सुहास सर या दोघांची जोडी, कारण तुम्हीच सांगा आता तुमच्या दोघांच्या या नात्याविषयी.
नाही, आपलं कसं आहे, बैलगाडी क्षेत्र चालू झालं म्हणजे आपण बारीक असल्यापासून आपल्या संघ असतात ते. मी कधी मैदानावर नव्हतो जात, पण ही दोघं आपल्या मी नसतो ही दोघं कसे आता आजकाल कसं झालंय, तो येत नाही आणि मी कशाला जाऊ, पण तसं यांनी आजपर्यंत मला कधी विचारलं नाही. मी फक्त सांगितलं तरी ही दोघं जायची पहिली. आता कासरं म्हणा, चकड्या वडाय, ही दोघं असायची कायम पहिल्यापासून बकासूर संघच.
म्हणजे तुमची मैत्री कधीपासूनची?
जसं कळते तसं आमची मैत्री.
शाळेपासूनची?
हो, शाळेपासून.
ती तेव्हापासून आतापर्यंत टिकून आहे.
हो.
आणि आम्ही बऱ्याचदा पाहिले मोहिल शेठ असतील किंवा वैभव सर असतील, त्यांच्या लहानपणाचे जे अगोदरचे आम्ही व्हिडिओज पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये असायचे. आता पण बऱ्याचदा फेरा वगैरे द्यायचे असते ती तुमच्याबरोबर येत असतात, किंवा मढीला पण बऱ्याचदा बकासूर बरोबर आपण त्यांना पाहिलेलं आहे. तर त्यांचं आणि तुमचं म्हणजे कसं नाते?
तुम्हाला सांगितलं पहिले बारीकपणापासून भावासारखेच नाते, तशीच आपल्या भावासारखेच दोन्ही पण आपल्याला.
आणि उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, तुम्ही दोघे इथं गोठ्यावरती असता, तर तुम्ही त्यांना कधी पायरा सांगता का किंवा ते तुम्हाला कधी पायरा विचारतात का?
नाही, पायरा विचारतात पण मी नाही सांगत त्यांना.
तुम्ही म्हणजे तुम्हाला तरी पायरा सांगतात का मामा?
नाही सांगत.
नाही सांगत, कधीच नाही आतापर्यंत.
म्हणजे हा तुमच्या उत्कृष्ट नियोजनाचा एक भाग आहे. म्हणजे मैत्री एक वेगळा फॅक्टर असतो आणि नियोजन हे वेगळं फॅक्टर असतं. त्यामुळेच कदाचित तुम्ही आज नियोजनाचे बादशाह किंवा मास्टर माइंड असं म्हणून तुम्हाला आज या क्षेत्रात ओळखलं जातं. तुमच्या शेजारी जे बसले त्यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगा.
मग ते काय तसं नातीने मामाचा मुलगा आहे आपल्या, पण ते बारीकपणापासून आपल्या संघ जास्त आहे.
हां.
मी त्याच्या मोठ्या भावान मी एक वर्गमित्र होतो आणि मग ते वर्गमित्र असल्यामुळे त्यांचं जाणं येणं आमचं सगळं एक सारखंच असायचं. त्याच्यामध्ये तो आपलं ते म्हणजे बारीकपणापासून आपल्या संघच असतं ती. म्हणजे मोठा भाऊ बी असतो, पण त्याच्या शाळेच्या गाडी असल्यामुळे तो येत नाही आपल्या संघ आता.
त्यांच्याकडे पण बैल आहे ना?
हो आहे ना, त्यांच्या काय ना.
आणि तुम्ही त्यांच्याविषयी काय सांगा मामांविषयी?
आमची काय नाही, बारीकपणापासूनची मैत्रीण आहे पहिल्यापासून. आमचे तात्याची कृपा आहे. तात्यानी पहिल्यापासून आम्हाला नाद आला. तात्यानंतर मग आम्ही आमचा पहिला चार बैलीचा खेळ होता. त्याच्यानंतर आता हे मोबाईल बघायला लागल्यापासून तर आमची चार बैल ही त्याच्यातून कमी झालं तर छकडीच्या ह्याच्यात पळायला लागले.
तुमच्या चौघांची मैत्री कधीपासूनची आहे?
आमची मैत्री तशी लहानपणापासूनच आहे.
हा.
पण जसं जेव्हापासून बकासुर आला आमच्यात तेव्हापासून आमची मैत्री खूप जवळ आली आणि त्यामुळे आम्हाला एकदम आपुलकीचे घरातले बाहेरचे कोणतेही विषय एकमेकांना बोलता येतात. आता इतके जवळ आम्ही आत्ता आलेलो आहे.
म्हणजे तुम्हाला पण बैलगाडा शर्यत बघायचा छंद आहे?
छंद पहिला नव्हता, पण बकासूरमुळे आम्हाला छंद आणि झालाय आता चालू.
आणि मामाविषयी काय सांगा?
मामा पहिला दिलदार होता, पण आता बकासूर आल्यापासून अजून दिलदारपणा वाढला मामांचा.
आणि सुहास तरेकरांचा वाढदिवस त्यांच्याविषयी काय सांगा?
सुहास तापकीर यांना वाढदिवसाच्या प्रथमतः हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि मामांना त्यांची खूप साथ आहे आणि एखादा पाठिंबा लागतोच माणसाला कोणालाही. त्यांचा असा भक्कम पाठिंबा मामांना भेटला, त्यामुळे या क्षेत्रामध्ये त्यांचं मामांना एक मोठं प्राधान्य आहे त्यांचं मामासाठी.
मामाच्या ते वाढदिवसाच्या बॅनरवरच मला दिलं होतं की संतोष शेठ साळुंके यांचं काळजीमध्ये त्याच बऱ्याच जणांनी ओळखून घेतलं की मामांच्या विचारातला माणूस किंवा जवळचा माणूस. पण आता मी बघायची त्यांना विचारलं, तुम्ही त्यांना पहिला सांगता की त्यांना पण सांगितलं. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की बऱ्याचदा अनेक पोस्ट बनत असतात, बकासुर उद्या याच्याबरोबर पळणार, त्याच्याबरोबर पळणार, बकासूरचा पैरा हा तो. तर इतक्या जवळ असून मामा जर आपल्या मित्राला पायरा सांगत नसतील तर त्यांच्या नियोजनाचा एक उत्कृष्ट भाग आहे. त्यामुळं कोहिनूर बकासूरचं नियोजन खरं फक्त संतोष सरच सांगू शकतात. इव्हन मी मोहिल शेठ यांची पण मुलाखत घेतली होती, तर ते पण सांगतात की जोपर्यंत बैल जोट्यात येत नाही तोपर्यंत मलाही पायरा माहीत नसतो. त्यामुळं तो त्यांच्या उत्कृष्ट नियोजनाचा भाग आहे. मामाविषयी काय सांगाल? मामा आणि तुमचं नातं कधीपासून आहे आणि कसं आहे?
मामांचं नामचं नातं तर लहानपणीपासून आहे, पण आता मामा जे सुहास तापकीर म्हणा, आम्हाला म्हणा, मोहिला सांगत नाही, ह्याचे कारण पाठीमागे भरपूर मोठी गुप्तता आहे आणि ती गुप्तता हा पहिला इतिहास आहे.
हं. हं. हं.
इतिहास त्यांच्या मनामध्ये येतो.
हं.
जसं त्यांनी पुस्तक वाचलं नाही, पण त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप माहिती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक गडकिल्ले चढताना कुणालाही माहिती नव्हते, तर ते प्रत्येक गोष्टी गुप्ततेने करीत होते.
हा. बरं. हं.
ते गुप्ततेने केल्यामुळं किल्ले हे लढले जायचे आणि जिंकले जायचे.
बरं.
तेच धोरण मामांनी घेतलेलं आहे आणि त्याच्या पुढं मामांनी ते धोरण घेऊन प्रत्येक ही बकासूर बैलाचं प्रत्येक हे मैदान असन हे त्या पद्धतीने ते युक्तीने लढले जातात आणि त्या पद्धतीने त्या विजय करीत असतात पुढं.
आणि ते बरोबर कुठल्या प्रकारचं रान आहे त्या पद्धतीने कुठला नंदी जोट्यात घेतला पाहिजे त्यानुसार ते
ते पूर्ण धोरणाने ते मामा काम करीत असतात.
उत्कृष्ट नियोजन करत असतात आणि त्यामुळेच आज कोहिनूर बकासुर हा शेकडो फायनलचा विजेता आहे आणि द्वादश हिंद केसरी झालेला आहे.
बरोबर.
तुमच्याकडं जे बैल होता किंवा वासुरी, तर मामांनी तुम्हाला पायरा दिला होता, तर तो कसा दिला होता?
नाही, एका शब्दावर मला फार दिलता होता पायरा तो.
हा.
त्याने माहितलं लगेच मला ये घेऊन बैल फाटीवर आपण करू नियोजन. पण पहिलाच गुलाल मिळवून दिला, मामांमुळे भेटलाय मला.
कुठला बैल दिलता?
लाल्या आपला गोठ्यावला.
लाल आपला. हा, त्याचा पण एक स्पीड बघण्यासारखं आहे. बऱ्याच प्रेक्षकांच्या कमेंट असेल मामा की बकासुर तर ऑलरेडी बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं जे, पण बरेच लोक कमेंट्समध्ये विचारत असतात की नवीन खरेदी, तर ते नवीन खरेदी करण्यापेक्षा जर आपल्याकडं शर्यत क्षेत्रातलं देव आहे तर त्यामध्ये जास्त चर्चा करण्यात उपयोग नाही आहे. पण आपल्या दावणीला दोन लहान वासरे, त्या दिवशी मी त्यांची व्हिडिओ पण पाहिली, तर त्यांची नावं काय?
ते सोन्या बोल माहिती आहे, सोन्या बोल.
सरपंचच ठेवलेले आहे. पहिले पण बकासूरचं नाव सरपंच होतं, त्याचंच आता त्याचंच पण नाव सरपंचच ठेवलेलं आहे आता.
जो
पळ पण त्याच्यागतच आहे थोडं त्याचा, बरं दिसतंय त्यात काहीतरी थोडं उन्नीस बीस दिसतंय त्याचं.
जो म्हणजे त्याला पण आता तुम्ही बाहेर सोडत असतात आणि त्याच्याबरोबर एक काळ्या कलरचा पण छोटा वासरू आहे, त्याचं नाव काय?
त्याचं नाव इंजन आहे.
इंजन आहे. ते दोन्ही त्या दिवशी मी व्हिडिओ पाहिले होते मामांच्या.
सेम बकासूरगतच असं उड्या बिड्या मारतंय ते पण. बरं भविष्यात आता होईन काहीतरी त्याचं उन्नीस बीस.
म्हणजे वाटतंय का ते बकासूर सारखं?
हा दिसतंय सगळं, अंगोठा वगैरे सगळं तसंच आहे, सेम आहे. चालणं वगैरे सेम बकासूर सारखंच आहे.
अच्छा.
मामा, आता बैलपोळा आपल्या इकडं सर्वात मोठा क्षण असतो, सोहळा असतो, सण असतो, त्याविषयी काय सांगा?
नाही, बैलपोळा म्हणजे आपला म्हणजे मोठीच आपण दिवाळी साजरी करतो बैलपोळ्या दिवशी.
हा.
आणि 21 तारखेला आपण रविवार, पुढल्या रविवारी आपला हाच सण, त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांनी यावे.
आणि त्याबद्दल आपण थोडंसं 1-2 दिवस अगोदर पण लोकांना रिमाइंड करू, तसं एखादा व्हिडिओ करून. आणि त्याविषयी नियोजन कसं आहे म्हणजे?
नाही, नियोजन चांगलंच आहे, पण ते अजून गुपितच आहे अजून, ते आदल्या 2 दिवस आधी सांगेलच आम्ही.
हां, म्हणजे आणि आता आपल्याला सगळ्यांचा लाडका कोहिनूर बकासुर मैदानात कधी दिसेल?
14 तारीख.
14 तारखेला, 14 तारखेला दिसेल.
हो.
धन्यवाद. तुम्ही तुमचे सगळे मित्र त्यांचा पण धन्यवाद आणि तुम्ही सगळ्यांनी तुमचा जो बहुमूल्य वेळ मला दिला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत क्षेत्रातील कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासुर, त्याचे मालक संतोष शेठ साळुंके यांचे मित्र सुहास शेठ तापकीर आमचे बंधू यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यत क्षेत्रातील या देवाला भेटण्याचा योग आला होता. खरं तर असेल मागील जन्माचे पुण्य भाग्य म्हणून मी या देवाचे अनेक सुवर्ण क्षण पाहतो आहे आणि जसे जमेल त्याचा इतिहास ऐकून समजून घेतो आहे. इथं आलं की मन धन्य होतं, मनाला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते. खरं सांगायचं झालं तर या दोघांची मैत्री अगदी लहानपणापासून, शाळेत असतानापासूनची आहे. उन्हाळा असेल, पावसाळा, हिवाळा यात असा एकही दिवस उगवला नसेल की या दोघांचं बोलणं किंवा भेट झाली नसेल. बऱ्याचदा गोठ्यावर ही सगळीच मंडळी, ही सगळीच टीम असते. कोहिनूर बकासूरच्या पुढच्या नियोजनाची ते तयारी करत असतात. खर तर यश सर्वांनाच दिसतं, पण त्यामागं असलेलं कष्ट. खरं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की वैभव शेठ बकासूर बरोबर नसतात, पण तसं काहीच नाहीये. ते कायम गोट्यावर असतात किंवा बकासूर बरोबर असतातच. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला समजायला येईलच. बकासूर हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव आणि सध्या बैल पोळ्याची तयारी चालू आहे. ते त्यावेळेस सगळे एकत्र पुन्हा आपल्या सगळ्यांना दिसतील.